या सृष्टीमध्ये जगताना निसर्गाचे काही नियम आहेत. प्रत्येक जीवाला जसा त्याने जन्म दिलाय तसंच पंखांमध्ये उडण्याचं सामर्थ्य देखील दिलंय. आयुष्य जगण्याची महत्वाकांक्षा दिली आहे, ते गाठण्यासाठी मनगटामध्ये बळ देखील दिले आणि याला माणूस काही अपवाद नाही. प्रत्येक माणसाच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा असतात. जर ती आपण पूर्ण करू शकलो नाही तर ती आपल्या पोरांनी पूर्ण करावी, आपल्या मुलांनी पूर्ण करावी अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. आपल्या मुलाने उत्तुंग यश कमवावं, सुखसोयींयुक्त आयुष्य जगावं आणि परदेशात जाऊन सेटल व्हावं अशी पालकांची स्वप्न असतात. मागील 2 दशकांपासून भारतामधून परदेशामध्ये शिकायला गेलेली आणि नंतर तिथे सेट झालेल्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. भारतापेक्षा दुसऱ्या देशांमध्ये जाऊन काम करून जास्त मोबदला कमवण्याचा या लोकांचा मानस असतो. पण मुलं परदेशामध्ये सेटल झाल्यानंतर इथे राहणाऱ्या त्यांच्या पालकांची काय मानसिकता होत असेल याचा विचार करण्यासारखा आहे आणि तो प्रत्येक मुलाने केलाच पाहिजे. पक्षाची पिले देखील मोठी झाल्यानंतर पंखामध्ये बळ आल्यानंतर उंच भरारी घेत नवीन घरटे शोधतात, नवीन घरटे बांधतात. पण माणूस हा असा व्यक्ती आहे ज्याला आपली नाती आपल्या आजूबाजूला असावीत, आपल्या आसपास असावी, या नात्यातून प्रेम जिव्हाळा मिळावा अशी अपेक्षा असते. आपली मुलं मोठी झाल्यावर आपला भक्कम आधार होतील अशा आशेचा किरण प्रत्येक पालकांच्या मनात असतो. मात्र काही मुलं परदेशामध्ये सेटल होतात, त्यामुळे काही पालकांना मुलांचे प्रेम हे आयुष्यभर मिळत नाही. मुलांचा संसार परदेशामध्ये सुखी असलेला पाहून पालक सुखावतात, मात्र हा संसार आपल्याला याची देही याची डोळा पाहता आला नाहीये याचे शल्य त्यांच्या मनाला खात असते. मुले परदेशामध्ये शिकायला गेल्यानंतर पालकांचा ऊर अभिमानाने भरून येतो. आपल्या समाजामध्ये देखील परदेशात शिकायला गेलेल्या मुलांना विशेष आदर सन्मान मिळतो, हे देखील तितकेच वास्तव आणि तितकेच खरे आहे. बाहेर जाऊन शिक्षण घेणं, उच्च शिक्षित होणं, पैसे कमावणं यात काहीही गैर नाही. पण असे करताना आपली नाळ ज्या देशाशी जोडलेली आहे, जिथे आपले आई वडील आहेत, त्यांच्याकडे लक्ष देणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. ज्या आई वडिलांनी अगदी हाडाचे पाणी करून आणि पोटाला चिमटा काढून आपल्याला शिक्षणाचे पाठबळ दिले, त्या आई वडिलांच्या पाठी भक्कम आधार होऊन उभे राहणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. परदेशामध्ये शिक्षणासाठी गेलेली मुले पुढे तिथेच लग्न करतात आणि तिकडेच आपल्या मुलाबाळांसह सेटल होतात. मात्र यामुळे मायदेशी असलेल्या आपल्या आई वडिलांना त्यांच्या नातवंडासोबत खेळता येत नाही. aaji aajoba होऊन पुन्हा एकदा नातवंडाच्या रूपाने बालपण जगणे, त्यांच्यासोबत खेळणे, त्याला नाऊ माकू घालणे या अलौकिक क्षणाचा अनुभव त्यांना घेता येत नाही. घराचे गोकुळ होऊ नये, घरातून हसण्या रटण्याचा खेळण्याचा आवाज घुमू नये, तेव्हा या आई वडिलांचे म्हातारपण अगदी सुने होऊन जाते. समाजातील लोकांना, शेजारच्यांना, आजूबाजूच्यांना यांचा मुलगा परदेशात आहे याचे भले मोठे कौतुक असते, त्याचा अभिमान आई वडिलांना देखील असतो. परंतु याच मुलांच्या जाण्यामुळे घरामध्ये एक मोठी पोकळी निर्माण होते.
दुसऱ्या देशात वेळेचे गणित सांभाळत आणि कामाचा व्याप सांभाळत आई वडिलांना प्रेमाने एक फोन जरी केला तरी त्यांचे मन सुखावते, भरून पावते. कुरिअरने दिलेल्या चेकपेक्षा प्रेमाने दिलेली हाक, आठवणीने घेतलेली साथ आणि मायेने ओथंबलेले डोळे त्यांना प्रेमाचा ओलावा देते. दूर असूनही आपली काळजी करणारा जीव आपली आठवण काढतोय याचे समाधान त्यांना कैक दिवस पुरते. थोडक्यात सांगायचे काय, आपण अगदी कुठेही गेलो, दुसऱ्या शहरात, राज्यात, अगदी परदेशातही गेलो तरीही आपल्या लोकांशी, आपल्या मातीशी आणि आपल्या नात्यांशी नाळ ही कायम जोडलेली ठेवावी. यामुळे आपण समृद्ध तर होतोच, त्याचबरोबर नाती ही चिरंत काळ टिकतात, वाढतात, फुलतात. शेवटी आयुष्याचे गोड हे आपल्या माणसांसोबत जगण्यात, वेळ घालवण्यात, सुखाचे क्षण गोळा करण्यातच आहेत ना. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tumachi Ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.